बीडमधील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सतत आवाज उठवणाऱ्या सुरेश धसांनी एक मोठी मागणी आता केली आहे. त्यांच्या या मागणीनंतर आता एकच खळबळ उडाली आहे. नेमकं सुरेश धस काय म्हणाले आणि काय त्यांची मागणी जाणून घेऊया. नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, मागच्या 2 महिन्यांपासून संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत आहे. या प्रकरणातले बहुतांश आरोपी आता सध्या कोठडीत आहे, पण मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अजून सुद्धा फरार आहे. याच दरम्यान आता सुरेश धस यांनी एक मोठी मागणी केली आहे. सुरेश धस म्हणाले, आकाची म्हणजे वाल्मिक कराडची नार्को टेस्ट करा. जरी तो तुरुंगात असेल तरी त्याच्या गँगची दहशत संपलेली नाही. अजून सुद्धा त्याच्या गँगचा माज कायम आहे. कारण 2 दिवसापूर्वी अशोक मोहिते यांच्यावरती हल्ला झाला आणि हा हल्ला करणारे कृष्णा आंधळेचे साथीदार आहेत असा दावा सुरेश धसांनी केलाय. यानंतर परत एकदा बीडमध्ये खळबळ माजली आहे आणि बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेवरती गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. संतोष देशमुख प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अद्याप सुद्धा फरार आहेत. मात्र कृष्णा आंधळेच्या सहकार्याने अशोक मोहितेंना मारहाण केली. या प्रकरणात आरोपी वैजनाथ बांगरला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि अल्पवयीन आरोपीची बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. पण फरार कृष्णा आंधळेची दहशत अजून सुद्धा बीडमध्ये कायम असल्याचं बोललं जात आहे आणि यावरूनच सुरेश धस यांनी वाल्मिक कराडच्या नार्कोटेस्टची मागणी केली आहे. आता नेमकं नार्कोटेस्ट होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मंडळी, तुमच्या या बाबतीत काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.